ए शिव, काय झालं बाई? दादाने घेतली ही गाडी? हां, तुला दे ना बाई दादा. हां, दगड हाणायचा दादाला? गाडी काऊन घेतली रे?
घेतली नाही.
ईश्वरीची गाडी काऊन घेतली तू?
घेतली नाही.
वरी बघ.
हे तिची गाडी.
ही आहे का बाई?
माझी गाडी
खराब आहे ती. ए, ती खराब आहे रे, ती चांगली आहे, ती दे.
ही नाही, उभं बी नाही राहत.
तू द्यायला का नाही सांग.
हे पाहिजे तुला.
हां.
हे पाहिजे तुला.
काय बाई? तिथं तिथं आणून द्यायची. ए ए, द्यायला का नाही तू? हं? का मार खायचा तुला? मार खायचा का? काय झालं बाई? दादा दे ना गाडी. हं? दगड हाणणार दादाला? हां, नको बाई. ए, नको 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 नको, लागल. हां.
फटाके फोडू.
ए ये ये, लागल लागल बाई, हाणू नको, हाणू नको, लागल. हां, देते देते.
लागू द्या, मी हिला फटाके ना फोडू देणार.
लागू द्या म्हणजे इकडे याला का तू? हां, गाडी द्यायला. दोघं खेळा, चला दोघं खेळा.
दोघं नाही.
ती दगड हाणती नसता बाई, दगड हाणू नको, लागल ना दादाला. एक तू गाडी द्यायला का नाही? गाडी दे, चल गाडी दे, दे गाडी. गाडी द्यायला का नाही तू? का मार खायला? दे गाडी. फेकून द्यायला का रे? फेकून द्यायला मात्र तिला दे ना हलकट. ही बाई, मी आणली गाडी. चल चल चल, त्यानं फेकून दिली होती. चल चल. मुंगी डसली. चल मग, मुंगी डसती, चल.